नमस्कार, गोडतिखटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोत्याचे झेंडूचे फूल. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पाच नंबरचे मोती, ऑरेंज कलर, हिरवा कलर आणि पिवळा कलर आणि कात्री आणि तंगूस. नेहमीप्रमाणे तंगुसाच्या एका टोकाला गाठी मारून घेतलेल्या आहेत. प्रथम आप आपल्याला सहा मोती ऑरेंज कलरचे घालून घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपल्याला या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला पाच मोती घालून घ्यायचे आहेत. हे बघा, आता ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि पुढच्या एका मोतीमधनं आता आपल्याला एक आणि दोन मोती आहेत, चार मोती घ्यायचे आहेत. आपल्याला सहाचे सर्कल करायचे आहे. हे बघा, चार घेतले. आता ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला पुढच्या एका मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला चार मोती घालून घ्यायचे आहेत.
हे बघा, आता ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा ह्या आणि पुढच्या एका मोतीमधनं. आता आपल्याकडे दोन मोती आहेत, तर आपण एक ऑरेंज आणि तीन हिरवे मोती घालून घेणार आहोत. हे बघा, ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे, नंतर पुढच्या एका मोतीमधनं. आता आपल्याला एक ऑरेंज आणि तीन हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. हे बघा, ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची. आता ह्या आणि ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची. आता आपल्याकडे एक, दोन आणि तीन मोती आहेत, तर आपल्याला तीन हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. आता ह्या मोतीमधनं ह्या तीन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, ह्या तीन मोतीमधनं काढून घेतले. आता आपल्याला ह्या दो एक, दोन, तीन, चार, चार हिरव्या हिरव्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, हा आपला श षटकोन तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे सहाचा सर्कल करायचा आहे, त्यामुळे चार हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत.
हे बघा, आता ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि नंतर ह्या एका मोतीमधनं सुई काढून घ्यायची. आता इथे आपल्याला पाचचा राऊंड करायचा आहे. हे दोन मोती येते, एक आणि हे दोन आहे, तर आपल्याला तीन मोती घालून घ्यायचे. हे बघा, ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, आणि नंतर ह्या पुढच्या दोन मोतीमधनं सुई काढून घेऊया. हे बघा पुढच्या. आता इथे आपल्याला सहाचा राऊंड करायचा आहे. तर एक, दोन आणि तीन मोती आहेत, तर आपल्याला तीन हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. हे बघा, आता ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. नंतर आपल्याला ह्या दोन मोतीमधनं मध्ये यायचं ह्या, तर आपण एक, दोन, तीन, चार, चार मोतीमधनं सुई काढून घेऊया. हे बघा, ह्या दोन मोतीमध्ये आपण आलेलो आहोत. तर आपल्याला इथे सहाचा सर्कल करायचा आहे. तर दोन आहेत तर चार मोती घ्यायचे आहेत. हे बघा, चार मोती घेतलेत. आता ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, ह्या दोन मोतीमधनं हे जरा आपण प हा ह्या पूर्ण सर्कलला आपण हे काढून घेऊया तंगूस.
आता आपल्याला कुठे यायचं आहे तर ह्या दोन मोत्यांच्या इथे यायचं आहे, ऑरेंज आणि हिरव्या मोतीच्या इथे. आता ह्या मोतीमधनं आपण सुई काढून घेऊया. आणि हे बघा, इथे आपण आलेलो आहोत. आता इथे आपण सहाचा सर्कल करायचा आहे, तर आपल्याला पिवळे चार मोती घ्यायचे आहेत. हे बघा, आणि ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, ह्या दोन मोतीमधनं. हे बघा, सहाचा सर्कल झाला आहे. आता पुढच्या एका मोतीमधनं सुई काढून घेऊया. आता इथे आपल्याला काय करायचं आहे तर इथे आपल्याला पाचचा सर्कल करायचा आहे. तर एक आणि हे दोन मोती आहेत, तर आपल्याला तीन मोती घ्यायचे आहेत. तीन मोती घेतले. आता ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, नंतर आपल्याला पुढच्या ह्या दोन मोतीमधनं सुई काढून घ्यायची. हे बघा, आता इथे आपण सहाचा सर्कल करायचा आहे, तर एक दोन तीन मोती आहेत, तर आपल्याला तीन मोती घालून हे आपण राऊंड पूर्ण करायचं आहे. इथे सहा, नंतर पाच, नंतर सहा, परत पाचचा राऊंड, नंतर सहाचा राऊंड, असं इथपर्यंत आपण करून घेऊया.
हे बघा, आपण इथपर्यंत करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हा सहाचा राऊंड करून घेऊया. हे बघा, या मोतीतनं सुई काढायची आणि हे बघा, इथे सहा पाच सहा पाच असे आपण राऊंड पूर्ण केलेले आहेत. आता आपले सुई इथे वरती काढलेली ह्या मोतीमध्ये. आता आपल्याला किती मोती घ्यायचे आहेत तर तीन मोती घ्यायचे आहेत. एक, हे बघा, आता ह्या मोतीमधनं आपण सुई काढून घेऊया. आता आपण ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याकडे किती मोती आहेत तर एक आणि दोन आहेत, तर आपल्याला दोन मोती घ्यायचे आहेत. हे बघा, आता आपल्याला ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. ह्या मोतीमधनं सुई काढून घेऊया. हे बघा, आता आपल्याला ह्या मोतीमधनं ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. आता आपल्याला परत दोन मोती घ्यायचे आहेत आणि ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आणि ह्या मोतीमधनं सुई काढून हे बघा, असं आपण पूर्ण असं करून घेऊ घ्यायचं आहे इथपर्यंत. हे बघा, हे मी करून घेतलेलं आहे. आता आपण शेवटी आलं आलो आहोत, तर आपल्याला दोन मोती घ्यायचे आहेत. ह्या मोतीमधनं आणि ह्या मोतीमधनं सुई काढून घ्यायची आहे. हे बघा, आता आपण इथे गाठ मारून घेऊया आणि एक दोन मोतीमधनं सुई काढून घेऊया आणि आपला हा तंगूस कट करून घेऊया. हे बघा, हा आपला झेंडूचा फूल तयार झालेला आहे. हे बघा, असे मी फुलं तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत.